सभापती महोदय, वेगवेगळ्या पद्धतीनं कामं रद्द करण्याचा सपाटा माननीय मुख्यमंत्र्यांनी लावलेला आहे. आता हे का केलेलं आहे त्यांनी? एसटीचं 1310 बसेसचं टेंडर रद्द झालं. आज हे टेंडर करत असताना सभापती महोदय 3 कंपन्या होत्या, या आपल्या राज्याच्या नव्हत्या. जुनी एसटी जुनी आताच्या घडीला 44 रुपये किलोमीटर सेवा पुरवली जाते. नवीन एजन्सीची होती, आताची एजन्सी विथ डिझेल 44 किलोमीटर, नवीन एजन्सी 34 रुपयात विदाऊट डिझेल. आणि म्हणून ही जी निघालेली टेंडर्स आहेत ही माननीय मुख्यमंत्र्यांनी स्थगित केली सभापती. याचा अर्थ आधी आपण उघड्या डोळ्याने बघत होतो का? आरोग्य व्यवस्थेतच असं झालंय, एक मोठं टेंडर मुख्यमंत्र्यांनी रद्द केलेलं आहे सभापती महोदय. शिक्षण व्यवस्थेमध्ये सुद्धा जे गणवेशाचं आहे त्याच्यामध्ये सुद्धा मुख्यमंत्र्यांनी हस्तक्षेप केला आहे. म्हणण्याचा मुद्दा हा की एक सरकार, बाकीचं आपण त्यावेळेस उद्धवजी ठाकरे साहेबांवर टीका करत होतो, स्थगिती स्थगिती स्थगिती, इथं तर तुमच्याच लोकांच्याला तुम्ही स्थगिती दिली, अशा प्रकारची स्थिती सभापती महोदय. आणि म्हणून हे सगळे प्रस्ताव मांडत असताना वेगवेगळ्या पद्धतीनं जे समोर आलेले हे जर बघितले तर राज्याची आताची स्थिती बघितली तर शेतकरी इथं समाधानी नाही.